जिल्हा परिषद आणि पंचायत समिती त्याचबरोबर नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. त्याच निमित्ताने प्रत्येक पक्ष आपला उमेदवार रिंगणात उतरवण्यासाठी प्रयत्न करत आहे आणि त्याचबरोबर आता राष्ट्रवादी काँग्रेस लाडकी बहिणींना घेऊन देवदर्शन यात्रा करायला निघालेला आहे. संपूर्ण परिसरात जर पाहिलं, खेड व रेटवडी वापगाव गटातल्या 101 बसेसमध्ये अगदी 5 ते 5,500 महिला कोल्हापूरच्या दर्शनासाठी निघालेल्या आहेत. खरं तर ग्रामीण भागातला हा शेतकरी वर्ग आहे, यांना देवदर्शनाची संधी कधी मिळत नसते. मात्र या निमित्ताने निवडणुकीच्या काळामध्ये आता या संधी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. ज्यांनी संधी उपलब्ध करून दिली ते आपल्यासोबत आहेत. काय एकंदरीत निवडणुकीचं वातावरण आहे, त्याचबरोबर देवदर्शन कसं हे सांगड जुळवतात?
हे इलेक्शनचं वातावरण आहे म्हणून करत आहोत असं काही नाही आहे. आतापर्यंत समाजकार्य करत आलो आहोत आणि इथून पुढेही करण्याची इच्छा आहे, म्हणून ही इच्छा व्यक्त करून संकल्प केला होता की माझ्या महिला भगिनींना देवदर्शन यात्रा घडवावी.
खरं तर मोठ्या संख्येने या महिला तुम्ही घेऊन निघालात, कशा पद्धतीने नियोजन आहे आणि सुरक्षेची काय व्यवस्था केलेली आहे?
इथून निघताना आपण गाड्यांची व्यवस्था केलेली आहे, व्हॉलेंटियर घेतलेले आहेत, प्रत्येकाने त्याची जबाबदारीने काम दिलेलं आहे आणि 2 ॲम्ब्युलन्सची पण सुविधा केलेली आहे, कुठली इमर्जन्सी येऊ नये. आणि आपण जाताना इस्लामपूरमध्ये 50 गाड्या उभ्या करणार आहोत आणि बाकीच्या 50 गाड्या आपण या बाळूमामाच्या ठिकाणी उभ्या करणार आहोत. आणि तिथे गेल्यानंतर काही बाउन्सर घेऊन आपण तिथलं नियोजन केलेलं आहे आणि तिथले ग्रामस्थ आपल्याला सहकार्य करणार आहेत.
खरं तर महिला दर्शन घेतील, काय अपेक्षा आहे या सगळ्या देवदर्शनातून?
खरं सांगायचं झालं तर मी अशी अपेक्षा घेऊन चालले की मी माझ्या आईला, माझ्या बहिणीला, माझ्या मावशीला ह्या देवदर्शनाची यात्रा घडवत आहे असा संकल्प केला आणि तो आज पूर्ण झालेला आहे.
आपल्यासोबत खेडचे माजी आमदार Dilip Mohite Patil आहेत. अण्णा, खरं तर लाडकी बहीण बरोबर आता देवदर्शन, राष्ट्रवादीचं नवीन काही प्लॅनिंग आहे का यातनं?
आपल्या सगळ्याच कल्पना आहे की या राज्याचे नेते आदरणीय अजितदादा पवार हे नेहमी समाजाचा विचार करतात. Laadki Bahin Yojana ज्यावेळेला त्यांनी सुरू केली त्यावेळेला महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणीला न्याय द्यावा, त्यांच्या खिशामध्ये 4 रुपये यावेत आणि त्यांनासुद्धा आपल्याला लेकीबाळींना मुलांना काहीतरी त्यानिमित्तानं करता यावं, त्या स्वावलंबी व्हाव्यात, हा प्रयत्न या निमित्तानं केलेला आहे. आता ही यात्रा ही काही सरकारी यात्रा नाही, जे इच्छुक उमेदवार आहेत ते आपापल्या परीनं मतदारांना काही न्याय देता येतो का, अशा पद्धतीचा प्रयत्न या निमित्तानं करतायत. हा देवदर्शनाचा त्यातला एक भाग आहे. ज्यांची कॅपॅसिटी आहे, ज्यांना असं वाटतं की आपण काहीतरी महिलांच्या प्रती करावं, ते लोक आज या ठिकाणी ह्या यात्रा घडवून आणतायत. एका दृष्टीनं ग्रामीण भागातल्या या महिला कधी बाहेर पडलेल्या नसतात, तेव्हा देवधर्म करणं अवघड असतं. अशा गरीब महिलांना ही संधी या निमित्तानं मिळालेली आहे. त्यापैकी Ashwinitai Pachare आहेत की ज्यांनी मनाचं मोठेपण टाकून आज या गरीब महिलांना, समाजातल्या गरीब घटकांना आणि ज्या कधीच घराबाहेर पडले नाहीत त्यांना न्याय द्यायचं काम या निमित्तानं केलं. आपल्या माध्यमातून मी अश्विनीताईंना मनापासून धन्यवाद देतो. आणि आमच्या या सगळ्या ज्या भगिनी आहेत त्या आज अतिशय आनंदाने या ठिकाणी चालल्यात. त्यांचा आनंद ओसंडून वाहतो आहे आणि त्यांचं हे दर्शन सुखकर व्हावं, निर्विघ्नपणानं पार पडावं एवढीच मी महालक्ष्मी चरणी प्रार्थना करतो.
अण्णा, खरं तर निवडणुका आहेत, तालुक्यात प्रश्न गंभीर आहेत. तालुक्यातला प्रत्येक रस्त्याची आज चाळण झालेली आहे. दुसऱ्या बाजूला निवडणुकीच्या काळामध्ये बिबट्याची दहशत आहे. हे सगळे प्रश्न घेऊन मतदारांपर्यंत कसे जात?
यंदा महाराष्ट्रामध्ये एवढा प्रचंड पाऊस झाला, 5 मेला पाऊस झाला, तो 2-3 दिवसापूर्वी थांबला आहे. एवढा पावसाळा जवळजवळ 6 महिन्याचा पावसाळा आपण पहिल्यांदाच अनुभवतो आहे. आणि सतत रस्ते भिजत राहिल्यामुळं बऱ्याच ठिकाणी रस्त्याचं डांबर तुटलेलं आहे, पाण्याचं आणि डांबराचं वैर आहे, त्यामुळं बऱ्याच ठिकाणी रस्त्याला खड्डे पडलेत. परंतु शासनाची ताकद आहे हे सगळे खड्डे बुजवून रस्ते पूर्ववत करायचे. बऱ्याच ठिकाणी आता शासनाने ठरवलं की डांबराचे रस्ते करण्यापेक्षा कॉन्क्रीटचे रस्ते करायचे. मोठ्या प्रमाणात यापूर्वीसुद्धा शासनाने पैसे दिलेत, किंबहुना पूर्वी दिलेल्या पैशाचं आज काम चालू आहे. बऱ्याच रस्त्यांच्या निविदा निघाल्या आणि आत्ता त्याच्या वर्क ऑर्डर निघाल्यात. आपल्याला माहिती आहे की 30 ऑक्टोबरनंतरच आपल्याकडे रस्त्यावर डांबर टाकायला परमिशन असते, त्यामुळे आता कामं सुरू झाली. काही दिवसामध्ये हे रस्ते पूर्ववत होतील आणि जो खड्ड्याचा प्रश्न आहे तो निश्चितपणानं सुटेल. शासन प्रयत्नशील असतं, काम करणारा कार्यकर्ता प्रयत्नशील असतो, फक्त त्याला सत्तेची जोड असावी लागते. दुर्दैवातनं या तालुक्यातल्या जनतेने यावेळेला सत्तेपासून जाण्याचा निर्णय घेतला, त्यामुळे बऱ्याच अडचणी या ठिकाणी उभ्या राहिल्यात. तरीसुद्धा आम्ही तालुक्यातल्या नेतृत्वापासून बाजूला गेलो असो तर आमचे लोकांशी दायित्व आहे, आमची बांधिलकी आहे. आम्ही राज्य शासनाकडनं हे सगळे रस्ते दुरुस्त करण्याकरता, पूर्ववत करण्याकरता निश्चितपणानं निधी आणू. राज्याचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांनी चाकण आणि चाकणच्या पंचक्रोशीतले रस्ते दुरुस्त करण्याकरता जो 650 कोटी रुपये दिले आणि कालच आम्ही त्यांना भेटल्यानंतर त्याने बाकीच्या सगळ्या रस्त्याच्या संदर्भामध्ये आम्हाला सगळी माहिती द्या, त्यांचे एस्टिमेट तयार करून पाठवा, निश्चितपणाने त्यालासुद्धा पैसे देतो अशा प्रकारचं आश्वासन दिलं. पण नजीकच्या काळामध्ये हे सगळे प्रश्न राज्य शासनाच्या माध्यमातून, अजितदादाच्या माध्यमातून आम्ही सोडू. उद्या जिल्हा परिषदेची सत्ता आमची आली तर आणखीचा निधी त्याच्याही माध्यमातून मिळून तालुक्याचे प्रश्न आम्ही निश्चितपणाने सोडवू.
अण्णा, प्रश्न सुटतील, मात्र सध्या गंभीर प्रश्न आहे बिबट्याचा. गाव खेड्यावरती, रस्त्यावरती, अगदी अंगणात बिबट्या दिसतोय. मतदार जो आहे तो दहशतीत आहे. हे
खरं म्हणजे प्राणीमात्रांच्या दया करा हा आपला पूर्वीपासूनचा नियम आहे. सगळे प्राणीमात्र जगले पाहिजेत, परंतु अलीकडच्या काळामध्ये हा जंगलातला बिबट्या ऊसामध्ये आला आणि ऊसामध्ये त्याला सुरक्षित वाटायला लागलं, त्याची इतर कुठले प्राणी हत्या करत नाहीत आणि त्यामुळं त्याची जी प्रजनन शक्ती मोठ्या प्रमाणात वाढली. बिबट्या वर्षातनं 2 वेळा त्याचं वेत होतं, कमीत कमी 3 ते 4 पिल्लाला जन्म देतो आणि त्यामुळं बिबट्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आणि वाढती लोकसंख्या, वाढती बिबट्याची संख्या ही लोकांना मारक ठरते. आज त्याच्यावर सरकार विचार करते, या बिबट्यांची नसबंदी करता येईल का, कुठं बिबट्या निवारण केंद्र जे आहे त्या ठिकाणी त्यांना ठेवता येतं का, निवारा केंद्र, असाही प्रयत्न करत आहे. जामनगरमध्ये अनंत अंबानीचं जे त्या ठिकाणी Vantara जे आहे त्या ठिकाणी काही बिबटे सोडता येतील का, जुन्नरचं जे आहे त्या ठिकाणी बिबट्या निवारा केंद्र आहे त्या ठिकाणी आणखीन काही संख्या वाढवता येते का, अशा प्रकारचे अनेक उपाययोजना सरकार करत आहे. वेळ प्रसंगी सरकार कायदेशीर घटनेमध्ये दुरुस्ती करून काही निर्णय नक्की घेईल, परंतु लोकांचे प्राण जाऊ देणार नाही आणि बिबट्यापासून संरक्षण करण्याकरता मोठी उपाययोजना करेल हे मी सरकारच्या वतीनं जाहीरपणानं सांगू इच्छितो.
अण्णा, खरं तर जागा वाटप काही दिवसात होईल, मात्र Mahayuti म्हणून सगळे पक्ष एकत्रित लढतील का पुणे जिल्ह्यात?
आमच्या नेत्यांनी हे डिक्लेअर केलं आहे की ज्या ज्या ठिकाणी खालच्या पातळीवर स्थानिक ठिकाणी आघाडी करा किंवा स्वतंत्रपणाने लढा, त्यामुळं राज्य सरकार जरी Mahayuti चं असलं तरी त्या त्या नगरपालिकेची, त्या त्या जिल्हा परिषदेची, पंचायत समितीची परिस्थिती बघून प्रत्येक पक्ष निर्णय घेणार आहे. आम्ही खेड तालुक्यामध्ये Mahayuti च्या माध्यमातून लढण्याचा निर्णय घेतला. सगळ्या पक्षांनी जर आम्हाला सहकार्य केलं तर निश्चितपणानं Mahayuti मधनं आम्ही पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या निवडणुका लढवणार आहोत.
नक्कीच Laadki Bahin Yojana घेऊन त्याचबरोबर आता महिलांचं देवदर्शन करत राष्ट्रवादी काँग्रेस प्रचारात आघाडीवर गेलेली आहे. त्यामुळं पुढील काळामध्ये मतदार राजा हा कुणाच्या बाजून आणि कसा कौल देतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र या मतदारांमध्ये सध्याची परिस्थिती, बिबट्याची दहशत ह्या सगळ्या गोष्टीचे प्रश्न उमेदवारांना फेस करावे लागणार आहेत. Rohidas Gadge, Saam TV news, Rajgurunagar, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.